नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा ब्लॉग म्हणजे तुम्हाला टायटलवर माहिती असेल सगळ्यांना. सो आम्ही गेलो होतो कोंडेश्वर मंदिर अं, Badalapur ला. मी फार अगोदर पण गेलो होतो, लॉकडाऊनच्या अगोदरची गोष्ट आहे का लॉकडाऊनच्या आसपासची गोष्ट अं, गोष्ट आहे. अं, मी, अं, ऑस्कर, अं, राकेश, संकेत आम्ही सगळे गेलो होतो. त्या पावसामध्ये गेलो होतो. नंतर परत गेल्या वर्षी गेलेलो, पण तेव्हा इकडे काहीतरी अं, आम्हाला अगोदर अडवलेलं, सगळ्यांना अडवत होते ॲक्च्युली, कोणाला टुरिस्टला जायला देत नव्हतं तिकडे पुढे, काहीतरी मे बी इन्सिडेंट झाला असेल तिकडे. सो मग तिकडे आम्ही गेलो होतो. तो तो आता मग रिटर्न गेलो. मग आता मग रिसेंटली मी जाऊन आलो. आत्ताचा ब्लॉग नाही, आजचा म्हणजे हल्लीचा ब्लॉग नाही, गेल्या वर्षी दोन हजार चोवीस डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरच्या, जीप चावली आहे सारखं लागतं आहे, तर डिसेंबर चोवीस, नोव्हेंबर चोवीसच्या आसपासचा ब्लॉग आहे हा. सो <clears throat> थोडक्यामध्ये करायचा प्रयत्न केला. पावसामध्ये तर भारी वाटतं आणि ड्रोन असेल तर भारीच आहे, पण लवकरात लवकर आपण प्रे करूया की आपलं मॉनिटायझेशन होईल आणि आपल्याकडे ड्रोन येईल. सो सो असं सांगायचं तात्पर्य असं की जस्ट एक अ, व- आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय ना काय नवीन करायचा प्रयत्न प्रयास असतो आपला. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्कीच, कारण आपण बघतो की जास्त करून वॉच आवर्स आहेत, म्हणजे जास्त करून आपले व्हिडिओ बघितले तर ते नॉन सबस्क्रायबरचे बघ नॉन सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघ जास्त बघतात. त्यांनी सबस्क्राईब करा, तुम्हाला चांगले चांगले अपडेट मिळणार. ओके, आता पण पुढे सिरीज चांगले चांगले येणारच आहेत. ठीक आहे, तर जास्त आपण वेळ घेत नाही, तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, आणि लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत लोकांना शेअर करून सांगा. टिल then लवकर लवकर आपण भेटू. टिल then हरिओम, श्रीराम, अंबद नाथ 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 सहित. सो आता आपण इथे बऱ्याच वर्षांनी आलो. मागे मी, राकेश, ऑस्कर आणि संकेत आलेलो. सो इथे नदी आहे, पण ते नदी आता हे झाली पूर्ण सुकली आहे आता, थोडंच पाणी, असं पाणी नाही तिथे आता. सो बरंच आतमध्ये, म्हणजे बरंच एकदम असं नाही बोलता ना, पण आहे बऱ्यापैकी आतमध्ये आहे. बट Badlapur स्टेशनवर ना हे पण येते, काय म्हणतात त्याला, आपली ऑटो पण येते इथपर्यंत. सो हे बघा, संकेतने इथे आंघोळ केलेली होती. ओके, आणि इथे नदी आहे ती ती नदी आता पाऊस नाही म्हणून बंद आहे ते. आणि इथे इथून आम्ही आलो तर इथे हे वरती नव्हतो गेलेलो, आम्ही खालीच होतो इथे पाण्यात. आणि तेव्हा हे शेल्टर नंतर बांधलं नाही पाहिजे. इथे ही नदी आहे, तिथे मासे वगैरे होते पाण्यात. इथे संकेत तिकडे गेलेला आंघोळीला. हां, सो इथे सगळेजण म्हणजे दुपारी आले की जेवतात, पण स्वतःचा टिफिन घेऊन येऊ शकतो. सो ते बघा, ती नदी आहे, तिथे खूप ओव्हरफ्लो असेल पाण्याचा, धबधबा आहे मागे, मंदिराच्या मागे तिकडे धबधबा आहे. आणि I guess तेव्हा हे शेल्टर नव्हतं इथे, आता आम्ही आलो तेव्हा नंतर बांधलं. कारण तुम्ही पहिले ब्लॉग बघू शकता, मी लिंक बघतो याच्यात देतो तुम्हाला लिंक. तर पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलं ना तुम्ही, सो इथे हे शेल्टर नव्हतं पहिलं, ते आत्ता शेल्टर केलं आहे त्यांनी तिथे. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. सो आता हे बघा, इकडे ही नदी होती ना पहिली, इथे तुम्हाला पहिला चान्सच नव्हता जायला अजिबात. ह्या नदीला पाणी पूर्ण ओव्हरफ्लो होतं. नशीब मी गोप्रो आणला, मी बोललो गोप्रो आणला, बोललो पाण्यात पाणी असेल तर at least under water shoot करता येईल, पण पाणीच नाही आहे ते, नदीच नाही आहे. म्हणजे नदी आहे पण नदी पात्र आहे, पाणी नाही आहे. पण तिथे एक Waterfall आहे तो मागे मागे तिथे, आणि नंतर एक Waterfall इकडे आहे. पण असं जाऊ नये ॲक्च्युली, इकडे अलाउड नाही आहे, पण ठीक आहे, आता काय बोलू शकत आपण. सो आता अजून आपण पुढे आलो आहे. हे नदीपात्र. सो हा प्रवेशद्वार आहे मंदिराचा. सो इथून आपण आता एंट्री करतोय आणि त्याच्या मंदिराच्या बॅकसाईडला पण तिथे Waterfall आहे, आणि तिथे पण Waterfall आहे, इथे पण Waterfall आहे बॅकसाईडला. तर आपण प्रवेशद्वारमधून एंट्री करतो आपण जस्ट. बघाल ना तर तिथे कोरीव म्हणजे कोरलं आहे ते. आम्ही इथे गेलो तेव्हा हे अलाउड होतं ते झालं, तेव्हा हे बंद नव्हतं, ओपन होतं हे, म्हणजे एका साईडने इथून ओपन होतं. आम्ही इथून असे गेलेलो आणि इथे एवढं पूर्ण पाणी होतं, आणि हे पाणी पण आम्हाला खूप ओव्हरफ्लो वाटलेलं, म्हणजे ओव्हरफ्लो झालेलं. सो असं आहे, Badalapur मध्ये ते मंदिर आहे. आणि बघा तिथे पण ते डोंगर रांगात आहेत पूर्ण, ते पण छोटे छोटे आहेत. मागे ॲक्च्युली ॲक्च्युली मागे खूप मोठे डोंगर आहेत तिथे, इथे एकदम असे छोटे नदीजवळचे छोटे छोटे आहेत.
कसं वाटलं?
शांत बरं वाटलं. पावसाळ्यात ते नदी पण वाहत असेल तर हा ते खळखळ आवाज होता तेव्हा बरं वाटत वाटत असेल ते.
अरे ओव्हरफ्लो असते इथपर्यंत असं पाणी. हां, तेव्हा थंड आहे आता.
आणि आता थंडावा असेल.
आणि आम्ही आलो तेव्हा राकेश, मी, संकेत आणि ऑस्कर आलेलो तेव्हा इथे.
पण शांत.
आणि तेव्हा फुल ओव्हरफ्लो होतं पाणी वगैरे.
हो.
आणि तेव्हा कोणच नव्हतं, आम्ही सगळ्या सगळे आलेलो लवकर पहाटे. दोन एकच गाडी आपली आणि दुसऱ्याची गाडी होती. आणि नंतर मग तिथे आपण आम्ही तिथे तेव्हा खाली तिकडे जागा होती उतरायला, त्यामुळे तिथे उतरलेलो.
आता तिकडे बंद केलं.
आता बंद केलं आहे सध्या, पण ते आणि ॲक्च्युली
पण एक स्पेशियस असल्यामुळे किती पण माणसं असली तर जास्त गर्दी नाही वाटणार.
गर्दी नव्हती इकडे, गर्दी नाही होणार इकडे.
हा.
आता इथे बसायला पण जागा केलेली आहे सगळ्यांना. आणि शेल्टर पहिले हे एवढंच होतं, त्यापुढे मागे एवढं शेल्टर नव्हतं I guess. मग आता ते बघा, ते तिथून नदी येते अशी ती पूर्ण म्हणजे. सो इथे आपली गावची भाजी पण आहे, मुळा आहे. ह्याला काय म्हणतात?
गवार गवार.
गवार. हा गवार. हा काकडी पण आहे इथे. सो हे शेता शेतातलं आहे.
काय शेतातलं आहे तुमच्या स्वतःची आहे का?
हां हां
पिशवी आहे का तुमच्याकडे?
ठीक आहे ना. आणि आता हा शेल्टर नवीन बांधला वाटतं I guess. हां, हा नव्हता. मला आठवतं संकेत जेव्हा इथे पा पाण्यात गेलेला तेव्हा इथे शेल्टर नव्हता I guess. श्रावणी सोमवारमध्ये शिवभंडारा आयोजन केलं होतं दोन सप्टेंबर ते दहा, सॉरी दोन सप्टेंबर दिवशी केलेला, सकाळी साडेदहा ते संध्याकाळी चारपर्यंत होतं. एक बरं केलं, गाडी इथपर्यंतच येणार, ह्याच्या पुढे गाडी जाणार नाही. म्हणजे ह्याच्या पुढे इथे मंदिराचा रस्ता आहे ना, म्हणजे फोर व्हीलर इकडे तिकडं बंद. आणि ह्याच्या मागेच ही पार्किंगची सोय जी इकडची ह्याच्या मागेच आहे ती सगळी गाडी ह्याच्या पुढे नाही. सो आता बघूयात, आता निघूया आज लवकर तर नाही. मला माहीतच होतं ना, म्हणजे एक तर आतमध्ये गावात नाही म्हणून ज्याला माहीत नसेल त्याला वेळ लागेल, अदरवाईज थोडं आयडिया होती मला. ज्यांना माहिती होतं, जे कधी आले असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा कधी आलेले, तेव्हाच एक्सपिरियन्स कसा आहे. आणि हा I guess पावसात जेव्हा पाणी भरते, कारण थोडंसं पाणी आहे ते पावसात जेव्हा पाणी भरतं तेव्हा मग इकडनं नदीवर ना क्रॉस करायला त्या साईडला जायला पण ब्रिज आहे हा. तिथे पण एक मंदिर आहे. आणि मागे ती बघाल ना, ते मागे पूर्ण ती आहे ना ती डोंगर रांग आहे तिकडे. म्हणजे मला वाटतं ते ट्रेकिंग करतात ना आपल्याकडे, ते ह्या साईडने तिकडनंच करतात. सो पूर्ण डोंगर रांग आहे मागे.
हा इकडचा डॅम आहे तुम्ही सांगत होतो आम्ही लास्ट टाइम हा डॅम मगाशी मी तुम्हाला सांगत होतो, पूर्ण भरलेलं असतं, मस्त असतं. आणि इकडे त्याशी आम्ही आलो तेव्हा मस्त ती गावातली मुलं इकडे मस्त एन्जॉय करत होती, मजा आलेली पावसात. इकडे ॲक्च्युली हे पावसात बघण्याचं ठिकाण आहे खरोखर, पावसात खरोखर तिथे मस्त. मागे आम्ही आलो तेव्हा आम्हाला इथपर्यंत अडवलेलं, इथे बॅरिकेड लावलेले, कारण का तिकडे तो Waterfall ओव्हरफ्लो होता.
हम्म.
आणि आता आपण लेफ्टने मुंबईने वरनं येतो ना, हा कुठे गावात जातो वाटतं राईट, आपण लेफ्टने आपल्याला इकडे थांबवलेलं.
हो.
ते पोलिसाले बोलत होते की विकेंडला ते येऊच नका पावसामध्ये, बंदच केलेलं आहे, वीकडेमध्ये या, कारण का तिथे गर्दी खूप होते आणि ओव्हरफ्लो होता तो धबधबा खूप ओव्हरफ्लो होता.
हा, वीकेंडला बंदच केलेलं ऍक्च्युली.